नर्मदे हर. आज आमच्या पायी नर्मदा परिक्रमेचा 81वा दिवस चालू झाला आहे. तर आमचा मुक्काम होता कालचा इसरपूर, मध्य प्रदेश येथे, जिल्हा नर्मदापुरम येथे. तर आमचा मुक्काम होता ते ठिकाण मी दाखवते तुम्हाला. खूप छान मंदिर आहे रामाचं, नर्मदा मैयाचं. परिसर खूप छान आहे. इथे जे महाराज देतात, लखनगिरी महाराज आहेत, ते त्यांची सेवा देतात. आश्रम नाही आहे, पण ते त्यांच्या घरगुती जेवण वगैरे सर्व परिक्रमावासींना देतात. एवढं छान जेवण बनवलं होतं ना, तुम्हाला मी सर्व दाखवते परिसर. हे पहा, हा मंदिराचा परिसर आहे. आमची सर्व तयारी झाली आहे निघायची आता. एवढं स्वच्छ ठेवतात ना ते सर्व पुसून वगैरे, झाडलोट, मतलब इतना क्लीन रखते हैं ना वो. हम है इसरपुर, जिला नर्मदापुरम. हे हनुमान बजरंगबली, इकडे दादाजी बोलतात. नर्मदे हर, नर्मदे हर. ये चलाते ये मंदिर के सब आरती वगैरह, पूजा वगैरह. इतना साफ रखते हैं सब कुछ. सुबह जल्दी आए, सब पोछा मारा, झाड़ू लोट. ये देखो, बर्तन भी कितने साफ रखे. बाबाजी, नर्मदे हर, नर्मदे हर. हे पहा, हे आहे राम सीता मैयाचं मंदिर. किती प्रसन्न वाटतं पाहून. हे पहा, एवढी स्वच्छता, एवढं सर्व गोष्टी. नर्मदे हर मैया. इकडे झोपण्याची सोय होती.
भैया, भगवान जी के साथ बैठे फोटो ले लो।
हाँ.
राम जी के साथ।
जी जी, आपकी.
हाँ.
जी, एक मिनिट हं. हे पहा तुम्ही, तुम्हाला आत्ता मंदिर दाखवलंच आहे मी, परत दाखवते. हे पाहून घ्या. हा आहे परिसर. नर्मदे हर. आता पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. नर्मदे हर. हर. आत्ता आम्ही मंदिरातून निघलो. जे पुजारी आहेत लखन महाराज, त्यांचं घर आहे. काल रात्री आम्हाला इथे जेवायला घेऊन आले होते. एवढा छान स्वभाव आहे ना, एवढा प्रेमळ. आत्ता चहा दिला आणि ते त्यांची घरून सेवा देतात जेवणाची, चहाची. एवढा छान स्वभाव आहे माताजीचा त्यांचं. त्यांचं घर पहा, एवढं प्रसन्न वाटतं. पहा ना, काही नातं नसताना एवढं प्रेम भेटणं, मैयाच्या कृपेने सर्व गोष्टी जागेवरती भेटणं सोपं नाही. त्या म्हणजे कितीही लोक येऊ द्या, परिक्रमावासी 50 येऊ द्या, 100 येऊ द्या, त्या एकट्या स्वयंपाक करतात सर्वांचा. नर्मदे हर. त्यांचं घर आहे आणि ते कंपल्सरी सारून वगैरे घेतात आणि कलरने साईडने डिझाईन करतात. तुळशी वृंदावन. माताजी, नर्मदे हर.
नर्मदे हर. बहुत अच्छी सेवा देते हो हम. माता जी की बहुत कृपा है आपके ऊपर. <laughs> हाँ, नर्मदा मैया की. हाँ, खाना भी बहुत अच्छा बनाती है, चाय भी बहुत अच्छा बनाया था अभी. <laughs> सबके साथ हंस खेल के बात करती है. नर्मदे हर. हर. सकाळी आम्ही आपल्या इसरपूरमधून निघलो होतो. त्याच्या पुढे 3-3.5 किलोमीटरवरती आहे पलकमती संगम. पलकमती संगम आहे, पामली गाव आहे, जिल्हा नर्मदापुरम. तर तिथे आम्ही आता मग आंघोळ्या केल्या, पूजा वगैरे केली, कारण आज अमावस्या आहे. तुम्ही अमावस्या असलं की संगम असेल की इकडून बघा पलकमती नदी वाहती आहे आणि ती नर्मदा मैयाला जाऊन मिळती. हां, तर इथे संगम आहे, पलकमती संगम. हां, तर इथे आंघोळ्या केल्या, पूजा केली. अमावस्येची चांगली असती संगमवरती आंघोळ केलेली. इथून पुढे आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. नर्मदे आहे पलकमती संगम. इकडून नदी आली आहे पलकमती, ती अशी नर्मदा मैयाला मिळालेली आहे. सर्व गावकरी सकाळपासनं आम्ही आश्रमावरती पण आंघोळ केली, पूजा केली. परत अमावस्या असल्यामुळे पण आणि संगम असल्यामुळे संगमवरती नदी आंघोळ केलेली चांगली असते. हा आहे संगम. आता इथून आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. सगळे गावाकडचे लोक पहा, अमावस्या असल्यामुळे सगळे आंघोळीला येत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज आमचं जेवण इथे अमावस्या असल्यामुळे
छत्रपती शिवाजी महाराज
पांडवी घाट, इथे पांडवांनी तपस्या केलेली ती तपभूमी आहे ही. हे पहा नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर आज मस्त खीर, पुरी, बटाट्याची भाजी, मस्त जेवण झाले. खीर तर खूप टेस्टी आहे. नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर.
<laughs> क्या घाट का नाम बोले?
रामनगर.
रामनगर घाट, पांडवदीप. पांडवदीप या इथे पांडवांनी तपस्या केलेली तपभूमी आहे. नर्मदे हर. आम्ही रामनगर जिल्हा नर्मदापुरममध्ये आत्ता जेवण केलं. हे पहा या झाडाखाली किती कोटी कोटी प्रणाम करावं कमी झाडांना, एवढ्या लोकांना सावली वगैरे देतात. इथे नर्मदापुरम होतं, त्याचा भंडारा होता. काल पण आम्हाला भंडारा नर्मदापुरमचं जेवण भेटलं, आज पण भाग्य म्हणायचं मैयाच्या आशीर्वादाने. इकडे नर्मदा मैया ही आहे पांडवांची तपभूमी. इथं तपस्या केली आहे त्यांनी, यज्ञ तपस्या.
पाहता आम्ही मैयाच्या किनाऱ्याला परत लागलो आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर मैया. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. नर्मदा मैया की, रेवा मैया की. ओम नमो पार्वती पते हर हर. चलो.
आम्ही अशा दगडावर बसून आंघोळ्या केलते छान छान.
हे आहे पांडवदीप मारू संगम, रामनगर.
जी.
इकडे आहे मारू नदी. यहाँ से मारू नदी बह के मैया को मिलती है.
जी जी.
हाँ, और यहाँ पांडवों ने तपस्या की है.
जी हाँ जी.
हाँ, तपस्या यज्ञ संगम आहे ते.
संगम का बहुत मतलब होता है ना.
महत्व.
जी हाँ जी.
नर्मदे हर, नर्मदे हर माता. ही एक सिद्ध महाराजांची ऋषीमुनींची कुटी आहे. ते सध्या महाकुंभला गेले आहेत.
कपडा
हर. आज बाबा की परिक्रमा, जो पैदल पैदल परिक्रमा है, वो पूरी हो गई है. बाबा जी, आपका नाम क्या है?
हमारा नाम जसमन सिंह.
कहाँ से?
चौराहे.
चौराही.
हाँ, ग्राम चौराहे.
कितनी परिक्रमा हुई आपकी?
आज तीसरी परिक्रमा है.
कैसा लगा?
बहुत अच्छा लगा.
मैया साथ में?
हाँ, मैया साथ में.
हाँ, वही हमें भी आपको मिलके बहुत खुशी हुई.
जी.
परिक्रमा पूरी होने के बाद जो आनंद है, वो आपके चेहरे से दिखाई दे रहा है.
जी. हाँ जी.
<laughs> है कि नहीं मैया?
सब मैया को आशीर्वाद है.
हाँ.
अपन ने उतने भाव से करी थी, मैया ने अपनी परिपूर्ण कर दी.
परिपूर्ण की. आ जाओ माता जी, आ जाओ, आ जाओ, आप भी आओ.
आप भी जाओ.
चलो बेटा.
उतरवा रहे हैं तो उतरवा लो.
हिरो चालाय, थांबा ना.
झेठा हो जाओ बेटा.
तो ये आपके बेटा है?
हाँ जी, अपने एक ही बेटा है.
हाँ.
ये अपनी नातनी है.
नर्मदे हर. बहुत अच्छा लगा इन सबको मिलके. मतलब इतने पवित्र स्थान पे रहते हैं आप, मैया आपके साथ है.
जी हाँ.
हाँ, है कि नहीं?
मैया की गोद में ही रहते हैं.
मैया की गोद में और मैया के आशीर्वाद से ही सब चलता है.
जी हाँ जी.
पेट वही भराती है ना, खेती वगैरह करके सब यहाँ का.
हाँ, खेती भी है अपनी, संपन्न है.
संपन्न पूरा. वही तो आपके चेहरे से ही आनंद दिखाई दे रहा है सब कुछ. <laughs> नर्मदे हर, नर्मदे हर. गुड़िया, नर्मदे हर करो. <laughs> इतना प्यार दे रही हमें ये मैया, क्या बताए. मैया जैसे लग रहा है, नर्मदा मैया आ गई हमारे लिए.
मैया हो मैया अपन कलाक.
मतलब आम्हाला एवढी बळजबरी केली त्यांनी आम्हाला येण्यासाठी.
गर्मी बहुत ज्यादा है.
जाईनार होता आलू.
ते म्हणजे मैया म्हणूनच आमच्या पाया पडतात, म्हणजे इथले सगळेच. अरे मैया.
येणार उतारला होता गर्मी. हाँ, जई में गर्मी उठ रही.
इससे धूप नहीं लगती ना मैया.
हाँ, नहीं तो लगा. पण खाना खा के त्यांचा जी हो.
खरंच खूप भारी असतात. काय म्हणायचे यांच्या सेवेला, काय म्हणायचं. अय नर्मदे हर, नर्मदे हर बाबा.
माई की जय हो, माई की जय हो. हो बेटा। राधे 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 नर्मदा.
अभी हम साथ में थे.
हम भी साथ में थे जी.
नर्मदे हर. महाराष्ट्र.
घाट पे आंवली घाट, टिकरिया घाट, नानपा घाट, अगर याद रहे तो नंबर लिख लो उधर.
जी. नहीं.
हमारा उधर ही है.